देताना तेवढंच काम करायला पाहिजे, दाखवायला नाही पाहिजे का माझी शाळा आहे. एवढे उर्मट कर्मचारी असताना पण मी आहे ना 2 महिने नाही तर आतापर्यंत आहे ना सगळं सोशल मीडिया इकडे तिकडे सगळं व्हायरल करून दिलं असतं मी.
अहो पण मी काय म्हणतो, आता इतके दिवस गेले ना, तर बुधवारी किंवा गुरुवारी, म्हणजे मी 2 दिवस नाही म्हणून आपण परत समितीच्या ह्याच्यावर बोलू.
ठीक आहे ना, काही अडचण नाही.
2 दिवस फक्त आता बुधवार मी नाही म्हणू ना, ते बुधवारी किंवा गुरुवारी मी नंबर आहेत आपल्या एकमेकांना, तुम्ही मला कॉल करा किंवा मी तुम्हाला कॉल करतो.
बरं.
आपण 10 मिनिटं पहिले आपण चर्चा करू, मग त्या हिशोबावर समिती करू.
सर, या अगोदर पण पालक समिती आणि व्यवस्थापन समिती आपल्या शाळेत का नियुक्त करण्यात आले नव्हते?
नाही, सगळं आहे ना.
नाही आहे ना सर. हे बघा, मी बुक्सची कॉस्ट काढली.
एक मिनिट सर, 2 मिनिटं त्यांना बोलू, एक मिनिट याच्याशी बोलून घेतो.
एक मिनिट, एक मिनिट, थोडंसं आम्ही पण बोलायलाच आलेलो आहे.
हा, मग 2 मिनिटं म्हणजे
मी बुकचे कॉस्ट काढली, जवळजवळ 50%चा डिफरन्स पडतोय. मी 3000चे जर बुक्स घेतले माझ्या मुलांकडनं, बरोबर, भागिले 2 म्हणजे 1500 रुपयेचा डिफरन्स. तुमच्या शाळेमध्ये 700 विद्यार्थी आहे, किती लाख रुपयेचा घोळ झाला हा?
नाही, हा गोळबीळ नाही आहे हे तर वेंडर नाही.
नाही, घोळच म्हणावं लागेल.
तुम्ही काय बोलाल ते बरोबर आहे, पण हे याचं उत्तर बी तुम्ही मला दिलं ना, तुम्ही मला हे दिलं ना, याचं लेखी नाही, सक्ती नाही आहे.
अहो मग का पण का सक्ती करता तुम्ही?
लोक सेकंड सेकंड बुक घेतात, आमच्याकडे सक्ती नाही.
सक्ती आहे माझ्याकडे. तुम्हीच तुमच्या ग्रुपला टाकलेले सगळे मेसेज आहे सर. तुम्ही असं बोलू शकत नाही सक्ती नाहीये. हे बघा, मी विचारलेले 10 वेळेला प्रश्न प्रश्न तुमची मॅडम जी आहे ना, ती काय नाव तिचं वालं, ती मॅडम ग्रुप बंद, म्हणजे कोणी मेसेज नाही टाकायला पाहिजे.
नाही, आमचं नाही,
त्याच्यानंतर मी टाकलेले मेसेज ग्रुप करायचा अधिकार आहे का तिला?
कोणतं नाही नाही दुसरी गोष्ट ऐका.
मला एक सांगा, कायद्यानुसार जर मी एखाद्या ग्रुपला मेसेज टाकतोय तर डिलीट करायचा अधिकार आहे का?
अहो, दुसरी गोष्ट, आम्ही ग्रुप एक महिना तर वन साईडच करतो, कारण ते फक्त इकडून पोरांना होमवर्क जावं म्हणून ग्रुप आहे, बाकी ग्रुप काही याच्यासाठी नाही.
पालकांची चर्चा कुठं होणार मग? पालकांसाठी ग्रुप बनवा ना.
डायरेक्ट आम्ही आहे ना.
नाही, ग्रुप बनवा ना.
हां, पालकांचा ग्रुप असतो ना, पालकांजवळ स्कूलचा मोबाईल नंबर आहे, कंप्लेंट आहे.
कुठे आहे? मला दाखवा कुठल्या ग्रुपमध्ये. मी काय बोललो मला.
नाही नाही, सगळ्या 600 पालकांचा ग्रुप नाही आहे. बाकी कंप्लेंट करायची असेल तर कंप्लेंट करता नंबर आहे ना, स्कूल नंबर.
अहो, तुमच्या शाळेमध्ये आल्यानंतर ते सगळे कर्मचारी सांगता का संस्था चालकाकडे जा. आम्ही काय येवल्याला यायचं, यांना कशाला बसवलं तुम्ही?
नाही नाही, असं जर नाही, उद्या तुम्ही जर ऐका, आर्थिक काही विषय असेल, फीचा काही विषय असेल, ते मला विचारतील.
प्राचार्याला कशाला बसवलं? बाकीच्या लोकांना कशाला बसवलेलं आहे?
बाकी अकॅडमिक कोणी असेल, तुमच्या मुलाचं शिक्षणाचा काही प्रॉब्लेम असेल ते सांगा, तुमच्या मुलाला समजत नाही टीचरचं ते मला सांगा, ते तर सगळं चांगलं आहे ना.
थोडक्यात सर, सर मला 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 असं वाटतं थोडक्यामध्ये मी काय बोललो
मला एक सांगा, ती मुलाची कंप्लेंट आहे का टीचरच्या विषयी? ती ते काहीच नाही. हे फक्त काय माहिती आहे का, ऐका, तुम्हाला समिती करता फक्त आपला विषय हा.
समितीचा विषय नाही सर, हे लाखो रुपयांची लूट चाललेली आहे पालकांची, लाखो रुपयांची.
काय
लोकांच्या लक्षात येत नाही ते या गोष्टी, पण हे लाखो लोकांची लूट चालली, लाखो रुपयांची.
याचं उत्तर मला काय सांगायचं, तुमच्या मुलाला जर समजत नसेल ते मला सांगा का बुवा टीचरनी शिकवलंय.
थोडक्यात
एक मिनिट, एक मिनिट.
एक
थोडक्यात शबीर स्कूल का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे सर, शिक्षणाचा विषय ते
ऐका, ऐका, ऐका. नाही, थोडक्यात
नाही
शिक्षणाबद्दल विषय घेत
थोडक्यात
नाही, माझं म्हणणं काय आहे,
नाही आहे ते.
थोडक्यात थोडक्यात
शिक्षणाचा विषय घेत नाही आहे ते.
हा शिक्षणाचा विषय सांगा ना.
ते आर्थिकचा विषय बोलता ते का बुवा जी लूट होती असं सांगता, त्याच्याबद्दल उत्तर द्या.
तर ते जे आहे ते आमचं तर त्याचं काही नाही, त्याला आम्ही जागा.
थोडक्यात शाळेच्या समितीचं असं म्हणणं आहे, शाळेचे जे संस्थापक वगैरे त्यांचं असं म्हणणं आहे का जी काही तुमची पालकांची लूट चाललेली आहे तिच्या संदर्भात आम्हाला एकही प्रश्न विचारायचा नाही किंवा त्याच्यावरती चर्चाच करायची नाही, बरोबर?
नाही नाही, आम्ही कोणत्याही पालकाला कंपल्सरी करत नाही.
फक्त विद्यार्थ्यांबद्दल साहेब, अहो माझ्याकडे ग्रुप, मी अहो मी तुम्हाला अहो मी हे सगळं अहो मी हे सगळं दाखवतोय तुम्हाला.
सेकंड बुक घेतात लोक. अहो माझ्याकडे 200 पॅरेंट्स आहे का ज्यांनी जुने बुक घेतले. नाही, हे राहिलं ना, हे राहू द्या ना, याचं सगळं.
मी हे सगळं तुमच्याच याचं दाखवतोय मी
त्यांच्याकडं बिल आहे,
ऐका ऐका
तुम्हाला.
त्यांच्याकडं बिल आहे, त्यांच्याकडं बिल आहे त्या पुस्तकांचं.
ना, माझ्याकडं कोणतीही कंपल्सरी नाही आहे. तुम्ही जे म्हणताय किंवा जे करताय रेकॉर्डिंग, नाही नाही, हे मेसेज का इथं स्कूलमध्ये गणवेश अवेलेबल केलं म्हणजे काय आम्ही चूक केली का?
अहो कंपल्सरी केलेले तुम्ही कसं सांगताय साहेब मला कंपल्सरी नाहीये, हे का नाहीये?
आम्ही काय चूक केली त्याच्यात?
याचं उत्तर आपण शिक्षण आपण याचं उत्तर शिक्षणाधिकाऱ्याला किंवा शिक्षण मंत्र्यांना, शिक्षणाधिकाऱ्याला किंवा शिक्षण मंत्र्याला.
हा मी देणार ना, याचं उत्तर मी देतोय ना. हो, तर तुम्ही सांगितलं तर आम्ही ते बाहेर टाकू, आम्हाला काय. गावात गावात जर कोणी काम करत असेल तरी आमची मनाई नाही. आमची कुठूनही युनिफॉर्म घ्या मनाई नाही, जुने पुस्तक घ्या आमची मनाई नाही. आम्ही कोणतंही बंधन करतच नाही. फक्त आमचं म्हणणं
मला
आपण सूचना केलेल्या आहे याच्यावर.
हे आहे का त्या मुलांना पुस्तकं पाहिजे.
आपण सूचना केलेल्या आहे विद्यार्थ्यांना, पालकांना. हे ग्रुपवर डायरेक्ट सूचना केल्या का इकडे येऊन घेऊन जा म्हणून, अशा
ग्रुप ग्रुप पण आहे आपल्याकडे, सगळं सगळं जमा करून आणलेलं आहे आपण.
हो, त्याचं कारण आहे का तो इथं आपण त्याला जागा नव्हती, तो बाहेर जाऊन येणार तर पॅरेंट्स कुठं ठेवणार सांगा बरं तुम्ही.
सूचना केल्या आहे.
आपण साहेब हे बघा, हे मी काय म्हणतो
आता तुम्ही मला सांगा, युनिफॉर्म जर एखादा आला कुठून तर तो कुठे ठेवणार आम्ही?
साहेब, हे हे आहे ना नागपूर नागपूर
मग तुमची काय सोय मी करायची का? पण इकडं पण पॅरेंट्स आहे.
ते ते नियमाच्या विरुद्ध होतंय,
अहो अहो दादा, 600 पॅरेंट्स आहे ना, 600 पॅरेंट्स मी कुठे पाठवणार?
नागपूर नागपूर खंडपीठाचा आदेश आहे. नागपूर खंडपीठाचा आदेश
ऐका, इकडे हे पण घ्या ना शूटिंग.
नियमांच्या विरुद्ध होते ना.
अहो तुम्ही पालकांची शूटिंग घ्या ना.
घेतो ना, घेतो ना, ते नियमांच्या विरुद्ध आहे ना ते.
हा, मला सांगा बरं.
नाही नाही नाही, पण जर ड्रेस अवेलेबल त्यांनी केले तर मग ते आपण कुठं कुठं शोधणार ना, कोणत्या दुकानात?
मॅडम,
हा,
त्यांच्या आपल्या सोयीसाठी जर इथे ठेवलं तर या
पण जो ड्रेस नाही, ठीक आहे मॅडम, पण जो जो ड्रेस जो ड्रेस मला बाहेर 500 रुपयाला भेटणार, तो मी इथं 1000 रुपयाला घ्यायचा का?
आमच्यात काय चुकीचं आहे? आम्हाला काय करायचंय? तुम्ही घ्या ना मग, आम्ही कधी बंधन, मॅडम बंधनकारक आहे का आमचं?
याचं उत्तर द्या तुम्ही. जे जे पुस्तक हे माझ्याकडे हे नाही, विरोध केलेला नाही.
त्या गोष्टीसाठी तुम्ही विरोध केलेलाच नाही ना की तुम्ही नका घेऊ.
मला मी कधी केलंय?
जे पुस्तक मी 500 रुपयाला घेतलं ते बाहेर 240ला भेटतंय, तर मी इथं 500 रुपयाचं घ्यायचं का?
मला एक सांगा, मी कधी असं सांगितलं का?
ते बोलले नाही ना मग तुम्ही इथूनच घ्या म्हणून, असं काही
मी असं कंपल्सरी केलं का? लोक जुने बुक घेतात, आम्हाला तर मान्य आहे ते उलट. हमने कभी कंपल्सरी किया है क्या? यहाँ रखा है, जिसको लेना मग से.
जुने जुने बुक कसे घेतात साहेब तुम्ही? बऱ्याच वेळेस बुक चेंज करत राहता.
नाही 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 नाही, कोणीच
प्रत्येक प्रत्येक
मग
सांगणार नाही.
नाही सर,
ते बदललं तरच.
तो तेच बोलतो,
ऐका ना सर.
आम्ही कधी चेंज केले सांगा भाऊ.
थांब.
नाही झाले 2-3 वर्षापासून रेग्युलर चेंज होत आहे सर.
काय
बुक चेंज होत आहे सर,
बुक चेंज होत आहे, ड्रेस चेंज होत आहे, ड्रेस मध्ये कपड्यांमध्ये तुम्ही नॉर्मल
कोणते बुक चेंज होत आहे?
कंपल्सरी आहे सर. आता
कोणता बुक चेंज होत?
चेंजेस करता.
मागच्या वर्षी पाचवीचा पूर्ण सिलेबस चेंज झाला.
अहो तो सिलेबस माझ्या हातात आहे का आता मला सांगा बरं.
नाही, मग सिलेबस चेंज झाला म्हणजे बुक
अहो जी गोष्ट माझ्या हातात आहे ती मला सांगा ना.
वेगवेगळे राहतो त्या
सिलेबस चेंज झाला म्हणजे
सहावीचा सिलेबस NCERTचा त्यांनी आठवीचा आता बुक बदललं, मी काय करू शकतो त्याला?
बरं
सिलेबस चेंज झाला म्हणजे बुक बदललेच ना सर.
बरं सिलेबस बरं सिलेबस चेंज
अहो पण ते मी नाही बदलत ना.
आणि मागं आहे ना
गणवेश
करायचा निर्णय कोण घेतो साहेब?
प्रकाशन, अशोकाचं प्रकाशन होतं तुमचं, आता वेगळंच प्रकाशन आलं म्हणजे.
2 वर्षापासून एकच आहे आपलं.
नाही ना, मागच्या वर्षी अशोकाचं प्रकाशन.
2 वर्षापूर्वी होतं, 2 वर्षापूर्वी होतं.
हा, म्हणजे मग असं अशा काय अडचणी येतात सर.
आणि सर हे बघा
आता जे बी
वरून येतात.
सर, सर
असतं ना, आता समजा आपण हे युनिफॉर्म केलं, युनिफॉर्म आम्ही कधी कोणाला सांगितलं का घेऊ नका?
मी काय बोलतो सर?
सुंदरमवाला विकतो, हिरण स्टोर्स आहे ते विकतात.
सर, माझं वाला ऐका.
सगळ्यांना देतो ना.
हे बघा, कोणाला अडचण असो किंवा नसो, इथं करोडपती लोक आहे, लखपती लोक आहे.
अहो, असं थोडी चालतं भाऊ.
मी एक माझा मुलगा इथं शाळेमध्ये आहे, मला प्रॉब्लेम आहे, मला प्रॉब्लेम आहे.
आमच्याकडे कोणतंही बंधन नाही, कोणी कुठूनही पुस्तक घेऊ शकतं, फक्त त्या प्रकाशनचं पुस्तक घ्यावं, आमचं एवढं म्हणणं आहे.
बाकीच्यांना असो किंवा नसो, त्याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही. मी
तुम्ही तर बोलले ना सर.
लोकांना अवेलेबल होत नाही म्हणून आम्हाला करावं लागतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, बरोबर?
आम्हाला बी दिला ना.
तर मला स्वातंत्र्य दिलेलं आहे का ज्या ठिकाणी चुकीचं काम चाललेलं आहे तिथं मी लढेल एक पालक म्हणून.
मला एक सांगा, त्यांनी मला नाही दिला का? अहो 100%.
बाकीचे माझ्यासोबत कोणी असो नसो लढून त्याच्याशी मला घेणं देणं नाहीये.
अहो पण मी त्याच्यावर काही बोलतोय का तुम्हाला? मला सांगा, तुमचा प्रश्न काय का ते मनमाडच्या चार लोकांना तो युनिफॉर्म देता आला पाहिजे, आमचं कुठं नाही म्हणणं आहे.
नाही सांगतो मी, बाकीच्यांचे मला उदाहरण देत आहे, द्यायला देताच आला पाहिजे. याच्यात तुम्ही मनमाडच्या चार दुकानांना भेटेल.
अहो द्या ना, देतातच आहे ना. सुंदरम देतोय, हिरण देतोय, माझून मी
आता मी माझ्या मुलाचा युनिफॉर्म घेतलेला नाही, आता भेटेल तिथं गेल्यानंतर मला.
सुंदरम वाल्याकडे जेवढाही स्टॉक आहे तो सगळ्यांना देतोय. आम्ही कधीच म्हटलं नाही इथून घ्या
चेंज केलेला आहे तुम्ही, तुम्ही ड्रेस चेंज केलेला आहे.
तुम्ही सर मला माझ्यासमोर त्यांना, मी संपादक पत्रकार आहे, तुम्ही मला त्यांच्या माझ्यासमोर त्यांना असे बोलले की तुम्ही तो सगळा बाकीचा विषय सोडून फक्त शिक्षणाबद्दल बोला. तुम्ही असे स्वतः बोलले, याच्यामध्ये
कोणाला
बोलले,
ते रेकॉर्ड झालेले,
नाही
याच्यामध्ये रेकॉर्ड आहे.
तुम्ही हे बोलू नका सर.
करा ना. शिक्षणाची कंप्लेंट असेल तर मला सांगा, मी तर आजही ते सांगतो.
तुम्ही फक्त हां तुम्ही म्हटले ते गणवेशचं पुस्तकाचं याचं त्याचं बोलू नका, तुम्ही असे बोलले.
आणि याचं असेल तर माझ्याशी बोला, असं तुम्हाला
शाळेच्या व्यवस्थापन, शाळेमध्ये व्यवस्थापन समिती नाही, पालक समिती नाही, तुम्ही म्हणले या अगोदर नव्हती, आपण यानंतर 2 दिवसात करून घेऊ असे बोलले.
मी असं काही बोललो नाही, तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे माझं. ऐका आता, ऐका, तुम्ही जे बोलताय ना अजिबात नाही,
आम्ही जेव्हापासून इथं आलो तेव्हापासून आमची रेकॉर्डिंग सुरू आहे, असं
सर चला शबीर भाई, चलो आपण छोडते. मला
काहीच प्रॉब्लेम नाही.
हे लक्षात घ्या तुम्ही.
याच्यावरती सर, मला आहे ना याच्यावरती ओसी द्या, आपण जे पण काय असेल ते बघूया मग, बरोबर?
अरे पण माझं सोपं म्हणणं आहे ना. आता.